Amache He Amchi Hi. आजच्या कार्यक्रमात भेटूया प्रसिद्ध दिग्दर्शक सचिन गोस्वामी आणि सविता गोस्वामी यांना.
बाबांनी एक मोठा टास्क दिला आम्हाला, चॅलेंज दिलं. तुम्हाला वाटतंय ना तुम्हाला लग्न करायचंय. सचिन असं म्हणत होतं की आई वडिलांना इथे आणायचंय, सगळ्यांना इथे आणून घर इथे बसवायचं आहे. तर मग कसं करणार आहात? चला एक वर्ष देतो, तुम्ही करून बघा.
शेवटी लग्न हा ॲक्सिडेंटच असतो. माहिती नाही समोरचा माणूस कसा आहे, कारण 15 दिवस, महिनाभर आणि वर्षभर लग्नाशिवाय प्रेयसी असणं आणि लग्नानंतर बायको होणं आणि मग आयुष्य काढणं, हे सगळे वेगवेगळ्या टप्पे आहेत ते.
खरे, फरक पडतो.
फक्त गाण्याचा रियाज कसं तुम्ही घरी करू शकता, इथे तुम्ही फक्त स्वप्न पाहू शकता घरी की मी ॲक्टर होईन, मला सिनेमा मिळेल.
हां, तो तिथे <laughs> किती छान.
पण तुम्ही जर स्वतःला ग्रुपमध्ये नेलंच नाही आणि त्या समूहात जाऊन ते काम केलंच नाही तर ते शक्यच नाही तुम्हाला.
नाही नाही तर कसं होईल? Amache He Amchi Hi दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.